नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं इंग्रजी या परी इंग्रजी या विषयातील परीक्षेसाठी काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न, शब्दकोडे पूर्ण करा. बघा इथे आपण कोणतं लेटर ठेवलं की दोन अर्थपूर्ण शब्द तयार होतील. बघा यू एन ई आहे, आपण जर इथे जे ठेवला तर बघा इथे जे यू, आपण जर जे ठेवलं तर काय होतं, J U N E June आणि J U L Y July. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे option number three. Next question, the lemon is dot dot. मग आता लेमन कसं आहे, रेड, ब्लॅक, व्हाईट का येल्लो? मग लेमन कसं आहे, येल्लो. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणत्या शब्दाची सुरुवात क या ध्वनीने होत नाही विचारले. बघा सी ए आर कार, मग इथे या सीचा उच्चार क होतोय. सी ए टी कॅट, इथे पण कच होते. C E double L cell, इथे मात्र या सीचा उच्चार स असा होतोय. आणि सी ए पी कॅप, मग इथे या सीचा उच्चार क असा होतोय. मग कुठे कचा ध्वनी होत नाही तर इथे ऑप्शन नंबर थ्रीमध्ये C E double L cell होते, इथे सचा उच्चार होतोय. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा. My colour is black, teacher use chalk to write on me, tell who am I. आता सांगितले की माझा रंग काळा आहे आणि शिक्षक माझ्यावर लिहिण्यासाठी खडूचा वापर करतात, तर मी कोण आहे? मग slate, book, ruler, blackboard. Slate म्हणजे पाटी, शिक्षक पाटी वापरतील का? नाही. बुक म्हणजे पुस्तक आणि रुलर म्हणजे पट्टी, ब्लॅकबोर्ड. तर इथे आपलं उत्तर येणार आहे ब्लॅकबोर्ड, कारण शिक्षक फळ्यावर खडूचा वापर करतात, हो की नाही? म्हणून आपल्या याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. सूर्य उगवते ती दिशा कोणती? आता आपल्या सर्वांना माहिती आहे सूर्य कोणत्या साईडला उगवतो, तर पूर्वेला उगवतो उगवतो. पूर्वेला आपण काय म्हणतो? ईस्ट. ईस्ट म्हणजे काय? पूर्व. आणि वेस्ट म्हणजे काय? पश्चिम. सूर्य पश्चिमेला मावळतो. इथे आपल्याला उगवतो विचारले म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा. Which of the following is the opposite of the word new. आता आपल्या इथे न्यू हा शब्द दिलाय, मग नवीन, न्यू म्हणजे काय? नवीन. मग नवीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सोडवायचा आहे, शोधायचा आहे. मग न्यू म्हणजे नवीन आणि न्यूच्या अपोजिट आहे ओल्ड. ओल्ड म्हणजे जुने. पुढचा प्रश्न बघूया. शेतामध्ये धान्य कोण पिकवितो? बघा इथे पहिल्यांदा दिले G R C G R O C E R grocer, D O C T O R doctor, F A R M E R farmer आणि B A K E R baker. मग शेतामध्ये धान्य कोण पिकवतो? तर फार्मर, ऑप्शन नंबर थ्री. पुढचा प्रश्न बघूया. लायनच्या पिल्लाला काय म्हणतात? मग आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लायनच्या पिल्लाला आपण काय म्हणतो? लॅम्ब, किड, कब का किटन म्हणतो? तर आपण बघा, मेंढीच्या पिल्लाला आपण लॅम्ब म्हणतो, शेळीच्या पिल्लाला आपण किड म्हणतो आणि लायनच्या पिल्लाला आपण काय म्हणतो? कब म्हणतो. आणि म्यावच्या पिल्लाला म्हणजे कॅटच्या पिल्लाला आपण किटन म्हणतो. मग लायनच्या पिल्लाला कब म्हणतात. ऑप्शन नंबर थ्री हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. मंडेच्या अगोदर कोणता वार येतो? मग मंडे, मंडेच्या अगोदर विचारले, मग मंडेच्या अगोदर Sunday, S U N D A Y Sunday, option number second. आणि ट्यूजडे हा मंडेच्या नंतर येतो. इथे आपल्याला अगोदर विचारले म्हणून इथे आपलं उत्तर आहे संडे. पुढचा प्रश्न बघूया. खालील वाक्यातील योग्य स्पेलिंग कोणती? आता इथे हॉर्सची स्पेलिंग दिले. मग बघा इथे H O R S E horse, option number थ्रीमधली spelling correct आहे. बघा, या पद्धतीनं आपण इंग्रजी या विषयातील सराव प्रश्नपत्रिकेतले म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यातले काही प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.